अहमदनगरमधील बुऱ्हाणनगर येथील रहिवासी मोहन रक्ताटे यांनी त्यांचे बँकेचे हप्ते थकल्यामुळे विष प्राशन करत आत्महत्या केल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांची मनसेचे नेते वसंत मोरे यांनी भेट घेतली आहे. अहमदनगरमधील बुऱ्हाणनगर येथील रहिवासी मोहन रक्ताटे यांनी मालवाहतूक टेम्पो विकत घेतला होता. त्यावर येस बँकेचं कर्ज त्यांनी घेतलं होतं. या बँकेचे फक्त 2 हप्ते थकल्यामुळे त्यांना बँकेकडून वारंवार होणाऱ्या त्रासामुळे त्यांनी विष प्राशन करत आत्महत्या केली. या घटनेनंतर त्यांच्या दुचाकी गाडीत चिठ्ठी सापडली. त्यात लिहिलं होतं की येस बँकेचे माझे 2 हप्ते थकल्यामुळे माझी गाडी बँकवाल्यांनी विकली आणि चिठ्ठीत मनसे नेते वसंततात्या मोरे यांना मागणी केली होती, मी मेल्यानंतर मला न्याय मिळवून द्यावा. ती चिठ्ठी सापडल्यानंतर वसंततात्या मोरे यांना याबाबत माहिती मिळाली असता त्यांनी तात्काळ अहमदनगरमधील बुऱ्हाणनगर येथे आत्महत्याग्रस्त मोहन रक्ताटे यांच्या राहत्या घरी भेट देत त्यांच्या कुटुंबियांना आश्वासन दिलं की लवकरात लवकर तुम्हाला न्याय मिळवून दिला जाईल आणि संबंधित बँकेवाल्यांवर देखील कडक कारवाई करण्यात येईल. यासाठी पोलीस प्रशासनाकडे धाव घेतली.
आम्ही आता मोहन रक्ताटे यांच्या घरी आहे की आता ज्या काही गोष्टी पाहिल्या तिथं याच्यामध्ये एकंदर जे काही सगळं लक्षात येतं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये ह्याचा प्रथमदर्शनी लगेचच पोलिसांनी गुन्हा दाखल करणं गरजेचा होता. परंतु पोलिसांनी इथं कालच्याला कदाचित माझं पोलिसांबरोबर बोलणं बुधवारी झालं आणि त्याच्यानंतरनं इथं कमीत कमी ती चिठ्ठी त्यांच्याकडनं जप्त केली आहे. अजून त्यांचं असं म्हणणं आहे की त्या चिठ्ठीमधली अक्षरं नक्की त्यांचीच आहेत का? मला वाटतं एका व्यक्तीचा जीव गेला आहे आणि एका व्यक्तीचा जीव गेलेला असताना तुम्ही त्यांची अक्षरं तपासणार, हे कुणाला सेफ करताय? एकंदर याच्यामध्ये सगळं वेगळ्या विषयाचा संशय येतो आहे की इथं बँकेचं पोलिसांचं नक्की काय चाललं आहे हे कळायला तयार नाही आहे. ज्या व्यक्तींबरोबर आता त्या चिठ्ठीमध्ये जी नावं लिहिलीत ह्या दोन व्यक्ती कोण आहेत, ज्यांनी जो कोणी मगडे म्हणून आहे की त्यांनी जे काही सांगितलं की गाडी विकली, आत्तासुद्धा जर चौकशी केली आता घरच्यांनी तर गाडी अजूनही जागेवरतीच लावलेली आहे. मग गाडी अजूनही पार्किंग केलेली असताना गाडी विकली म्हणून असं कसं सांगितलं गेलं? एका व्यक्तीचा जीव गेला आहे, त्याच्यामध्ये दोन दोन लोकांची नावं घेतलेली असताना दोन्ही व्यक्ती जागेवरती, दोघांचेही फोन बंद आहेत. शिवाय बँकेचे मॅनेजर आता अचानकपणे सुट्टीवरती गेलेत, दुसरे बँकेचे मॅनेजर या ठिकाणी आलेत. याच्यामध्ये पोलिसांनी कडक कारवाई 100% केली पाहिजे आणि यांच्या मृत्यूस कारणीभूत म्हणून 304 गुन्हा यांच्यावरती दाखल झाला पाहिजे, त्याची आम्ही मागणी करणार आहोत. आणि जर हे नाही झालं तर मला वाटतं की येस बँकची मेन ब्रँच पुण्याला आहे, तर मग त्यांना कशा पद्धतीने उत्तर द्यायचं तर आम्ही पुण्यात ठरवू. आम्ही आता इथं जे काही नगरला येस बँक आहे की ज्यांनी मुळात लोन यांचं केलं त्या येस बँकेलासुद्धा भेट देणार आहोत की त्यांनी जर असं अक्षम्य चूक केली असेल तर बँकेच्यासुद्धा कर्मचाऱ्यांवरती गुन्हा दाखल. 2 हप्ते झाल्यानंतरनं कोणत्याही परिस्थितीमध्ये गाडी उचलता येत नाही. आमचे सुनील सांगेल त्याच्यामध्ये लिगलमध्ये कशा पद्धतीने किती हप्ते थकल्यानंतरनं गाडी उचलते ते सुनील थोडक्यात सांगा.
पहिली गोष्ट तर असा विषय आहे की MPAला गाडी जाते बोलतात. MPAला कुठलंही लोन पूर्ण लोन संपल्यानंतरच MPAला लोन जातं. 3 हप्त्यानंतर नोटीस येते आणि गव्हर्नमेंट बँका कुठल्याही प्रकारे गाड्या उचलत नाही. बँक ऑफ स्टेट बँक असो, maharashtra बँक असो, ICICI bank, कुठल्याच गाड्या उचलत नाही. ह्याच्या प्रायव्हेट फायनान्स बँक आहेत, स्मॉल बँक आहेत, त्या गाड्या उचलतात. त्यांनी गुंड ठेवलेले असतात. काय होतं की 2 हप्ते जर नाही भरले तर ते ऑनलाईन दिसलं जातं. तर त्यांचे एजंट आहे, वेगवेगळ्या एजन्सी आहेत, त्या मोबाईलमध्ये दिसलं की त्या काय करतात, लगेच गाडी उचलतात आणि मग ते दादागिरी करतात. तर पुण्यामध्ये तर आम्ही अशा प्रकारे काम करतो, अशा गुंडांना आम्ही चाप लावलेला आहे, पण हे चुकीचं आहे सर्व प्रकारचं. तर हे आणि आम्ही पोलीस कमिशनरला आम्ही निवेदन दिलं होतं.
त्यांनी नोटीस
पोलीस कमिशनरचं म्हणणं होतं असं की मोकाच्या अंतर्गत ह्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि त्याचप्रकारे आम्ही आज SPला जाऊन भेटणार आहे. ज्या प्रकारे पुण्यामध्ये मोकाच्या अंतर्गत गुन्हा दाखल झालेत पिंपरी चिंचवडमध्ये आम्ही करून घेतलेत, त्याचप्रमाणे नगरमध्ये देखील मोकाच्या अंतर्गत त्यांच्यावर गुन्हे दाखल करायला लावणार आहे.
याच्यामध्ये 1 महिना जर गाडीचे हप्ते 3 महिने थकले तर पहिल्यांदा त्यांना नोटीस द्यावी लागती आणि तो नोटीस पिरियड संपल्यानंतरनं 3 महिन्यांनी मग गाडीचे लिलाव करता येतो, तशी गाडी विकता येत नाही. आणि ती गाडी विकायचीसुद्धा त्यांना नोटीस पहिली द्यावी लागती. जे काही त्यांनी अमाऊंट त्या ठिकाणी भरली असेल, आता ह्यांनी मला वाटतं की 11 हप्ते क्लिअर भरलेत, 42,000चा एक हप्ता आहे. आता त्या ताईच्या सांगत होत्या की तो माणूस मोहनराव इकडं घरी थांबतसुद्धा नव्हते, इतका ते इमानदारीने व्यवसाय करायचे आणि व्यवसाय करून जे काही यायचं ते सगळं ह्या बँकेच्या माड्यावर घालायचे. या बँकेला ते हप्ते 42,000चा त्यांचा हप्ता होता, फक्त 2च हप्ते थकले होते. फक्त 2 हप्ते थकलेले असताना 2 गावगुंड त्या ठिकाणी आले आणि त्यांनी त्यांची गाडीतनं त्यांना बाहेर काढत नव्हते म्हणून अजून 2 जण बोलावले आणि त्यांनी त्या ठिकाणी त्यांना गाडीतनं गचंडीला धरून गाडीतनं बाहेर ओढून काढलं. मला वाटतं की ह्या राज्यामध्ये गृह खातं काय करते तेच कळायला तयार नाही, पोलीस खातं काय करते तेच कळायला तयार नाही आहे. फायनान्सवाले हे कुठपासून कुठपर्यंत हप्ते देतात का हे पण कळत नाही आहे. राज्यामध्ये आज कायदा सुव्यवस्थेची बिघडलेली परिस्थिती पाहता की ह्या लोकांना गोरगरिबांकडे लक्ष द्यायला वेळच नाही आहे. सरकार स्वतःला वाचवण्यामध्ये आता मस्त आहे. यामुळे गोरगरिबांच्या कुठल्याही विषयांकडे सरकार लक्ष द्यायला तयार नाही आहे. सरकारला ह्याच्यामधनं वेळ नाही आहे. त्यांना नुसतं हे आमदार किती कधी बाद होणार, ते आमदार कधी बाद होणार, याच्यामध्येच सरकारचा सगळा वेळ चालला आहे. मी यामध्ये विशेषतः या विषयामध्ये जर आपण हा एक विषय पुढं आला आहे, इथे पण त्यांनी माझ्या नावाने चिठ्ठी लिहिली, मला सांगितलं की दादा मी मेल्यानंतर ना मला न्याय द्या. आता जर ते मेल्यानंतर ना त्यांना आता न्याय द्यायचा असेल मला, तर आता मग आम्ही ज्या पद्धतीने जातो, येस बँकेने त्यांच्या जे काही लोकं आहेत त्या लोकांवरती योग्य ती कारवाई करावी. पोलिसांनी त्याच्यामध्ये ज्या नेपूरकर आणि मगडे अशी काहीतरी दोन नावं त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेली आहेत, कोणत्याही परिस्थितीमध्ये याच्यामध्ये पोलिसांनी त्यांचं अक्षरं चेक करू मग ठरवू असं नाही. आत्ताच्या आत्ता लगेच आजच्या आज त्याच्यामध्ये 304चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. नाही तर मला या ठिकाणी इथले पालकमंत्री असतील यांनासुद्धा आम्ही आता याच्यामध्ये भेटून योग्य ती कारवाई करा. आम्ही आता SP साहेबांना भेटणार आहोत. SP साहेबांच्या कानावरती या सगळ्या गोष्टी घालणार आणि जर नाही याच्यामध्ये गुन्हे दाखल झाले त्याच्यानंतरनं जर मग काय उद्योग झाला तर त्याला संपूर्णपणे पोलीस प्रशासन जबाबदार असेल.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.